नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे आज आपले जॉईंट डिस्ट्रीब्युटर अतुल पाटील यांच्याकडे. यांनी आपल्या Indiagro ब्रँडचे काही प्रोडक्ट वापरलेले आहेत सोयाबीन, हळद आणि कापूस या पिकासाठी. तर सरांनी जे प्रोडक्ट वापरले बघा मित्रांनो, या पिकासाठी सरांनी जे वापरले त्याच्यामुळं ग्रोमॅजिकची जी फवारणी केली ह्याच्यामुळं जी झाडांची जी संख्या आहे फुलांची अतिशय जबरदस्त पद्धतीने लागलेली आहे. सरांचा जे जे काय अनुभव आहे थोडक्यात आपण सरांच्या माध्यमातून सरांकडून ऐकून घेऊ. चालू ठेवा.
नमस्कार मित्रांनो, मी अतुल पाटील. मी जगदीश सूर्यवंशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली Indiagroचे भुवास्त्र, ग्रोमॅजिक, MI proud आणि MI spray वापरून माझ्या सोयाबीनाला हे बघा चांगल्या प्रकारे फूल लागलेले आहेत. आणि त्यानंतर तुम्ही बाजूचं बघू शकता केमिकल वापरलेलं, त्याला आणखीन काहीच लागलेलं नाही. त्याच्यामुळे तुम्ही रिझल्ट बघू शकता कसा आहे काय नाही ते.
तुम्ही लोकांना काय सांगू इच्छिता सर? लोकांना काय सल्ला द्याल?
जेवढं होईल तेवढं ऑर्गॅनिक तुम्ही प्रोडक्ट वापरा Indiagroचे, ते हानिकारक पण नाहीत आणि चांगले आहेत, रिझल्ट चांगला आहे त्यांचा, तुम्ही बघू शकता.
बघा मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीनं झाडांची ग्रोथ पण आहे आणि फुलांची जी संख्या आहे सरांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय जबरदस्त पद्धतीनं सरांना रिझल्ट आलेला आहे. अतिशय जबरदस्त पद्धतीनं पहा, पूर्ण सोयाबीनचा प्लॉट आहे सरांचा, खूप जबरदस्त पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. सरांचं सांगणं आहे की बाबा सर्व शेतकऱ्यांना की जास्तीत जास्त लोकांनी Indiagro प्रोडक्टचा वापर करावा. धन्यवाद.